सांग, जावळ काढल्यावर एक ग्राम करायला लागतो म्हणा सांग.
मावशीला कुठली एवढी नोकरी बी नाही.
सांग की बाई, हाय ना,
मावशी.
ए पिलू,
दोघींपेक्षा तर चांगलीच नोकरी आहे तर.
ए पिलू, हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर, बाय कर, बाय कर माऊला, माऊला बाय कर, बाय कर, बाय bye bye bye
कुठे जायचंय आता? कुठे जायचंय? आ
bye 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 bye.
<laughs> Hello, Shri Swami Samarth. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आजचा वार आहे शुक्रवार. आज सकाळी दहा दहा वाजत का आता?
आज शुक्रवार आहे, देवीला आंघोळ घालावी लागते. आई म्हणजे देवीला आंघोळ नाही आज नाही घालायची.
हम्म, आज शुक्रवार आहे. आज शुक्रवारचा दहा वाजल्यापासून व्हिडिओ व्हिडिओला स्टार्टिंग केले. पिऊची आंघोळ चालू आहे इथं. मी पिऊच्या आंघोळीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. आज पिऊला न्यायचं आहे टकलं करायला, कारण काल तिचं जावळ काढले अक्कलकोटमध्ये. अक्कलकोटमध्ये जावळ काढायचं काही नक्की नव्हतं, अचानकच ठरलं जावळ काढायचं. त्यामुळे आरतीचं ताट वगैरे आम्हाला तिथं काहीच मिळालं नाही, कारण गर्दी एवढी होती एवढी होती की एकूण अंगावर पडायचा टाईम होता. त्यामुळे तिची काहीच असं व्यवस्था झाली नाही. मग आता घरी आंघोळ करून ताटं वगैरे पाच जणीने ववाळून तिचं टकलं करायला न्यायचं आहे. तर ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. आता सध्या आंघोळ चालू आहे तिची, कारण मुलगा झाल्याच्या नंतर तिथं तिला अक्कल कुठं कुठं नवस फेडायचा होता का? हां, त्र्यंबकेश्वरमध्ये तिला नवस फेडायचा होता, म्हणजे जावळ काढायचं होतं. तर मुलगी झाली मग तिला कसा रागराग करायचा. मग अचानक आम्ही गेलो पण होतो, त्यामुळे म्हणलं की चला तिथंच काढू. त्यामुळे अचानक ठरलं, काढलं पण आम्ही सगळं जिकडं तिकडं झालं. पण आज डबल ववाळून आता तिचं टकलं करायला जायचंय. हाय की नाही ग पिऊ? पिऊ बाळा आता आंघोळ करतोय आमचा. टकलं करायला जायच्या अगोदर इथं पिऊ बाळाची आंघोळ चालू आहे. इथं एकीकडे कपडे धुवायला चालू आहे, एकीकडे आंघोळ करायला चालू आहे. <laughs> नाचो मग आता एकदा पिऊ.
हो कर, हो कर.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. देवदर्शन करून आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर तुम्ही तर पाहिलंच की अक्कलकोटमध्ये पिऊचं जावळ काढलं होतं, तर तिचं टक्कल करायचं राहिलं होतं. आणि आमच्या आईच्या आईच्या घरचं जे आहे तर ते देवघर आहे आईच्या घरचं, कारण आईच्या घरी तुळजापूरची देवी आई देवी आई बसवलेली म्हणजेच आलेली आहे आईला आमच्या, तर ती त्यांनी घरीच बसवलेली आहे. तर आम्ही निघालो शॉपिंग करायला. म्हणजेच परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणजे मागटल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की आम्ही साड्यांची शॉपिंग केली होती. आणि लहान जे लेकरं आहेत सगळे आमच्या पोरी वगैरे, तर त्यांची शॉपिंग राहिली होती. तर तेच आम्ही आज शॉपिंग करायला निघालो आहे. आणि रागिनी निघाले तिची फोटोशूट करायला, कारण तिचं टकलं करायच्या अगोदर फोटोशूट करायची होती आणि नंतर टकलं केल्याच्या नंतरची पण फोटोशूट करायची होती. त्यामुळे ती चप्पल वगैरे घातली पिऊला, ड्रेस वगैरे घातली आणि संग एक दोन ड्रेससोबत घेतली फोटोशूट करण्यासाठी. ती निघाले फोटोशूट करायला आणि आमची पण तयारी झाली इथं, कारण आम्हाला जायचं होतं गोलाईमध्ये शॉपिंग करायला.
तर इथं वहिनी आम्हाला मोबाईलमध्ये शिवानीचा फोटो दाखवत होत्या, कारण फोटो बघून वा वाटतच नव्हते की ती शिवानी आहे म्हणून. तर तेच आमचं बघायला चालू होतं, आमची तयारी पण चालू होती की काय घ्यायचं काय नाही सोबत. तर बघा आता आम्ही फायनली आलो आहे रोडला. आल्याच्यानंतर पण लवकर काय बायकांचं उरकत नाही, सारखं घरामध्ये हे कर ते कर ते कर. तर बघा आम्ही निघायच्या टायमाला रागिनी परत आली फोटोशूट करून, कारण फोटोवाल्याची भेट झाली नाही, जेवायला का काय गेले होते वाटतं ते. तर इथं पिऊचं म्हणजे ऑप्शन करायला चालू आहे. जेव्हा जावळ काढायला न्यावं लागतं तर त्या अगोदर ऑप्शन वगैरे करावं लागतं पाच बायकांनी. ओके. तर इथं घरातच बऱ्यापैकी खूप बायका होत्या आमच्या घरातच, म्हणजेच आम्ही तिघीजणी, वहिनी एक आणि आई, पाच जणी होतो आम्ही घरातच. त्यामुळे चला म्हणजे सगळ्यांनीच ओवाळण वगैरे घेऊ आणि नंतर तिला टकलं करायला पाठवू.
काय करायला मामी इथं बटे नको करू की.
कारण फोटोशूट तर तिचा काही झाला नाही, पण एक तरी काम होईल, कारण तिला शुक्रवारीच टकलं करायचं होतं.
अगं क- करायच लागतं ग, परत येते ती अजून केस चांगली. कर कर पटकन. आई कुठे गेली? पाच जणी झाल्या असत्या.
शुक्रवार हा खूप छान असतो म्हणे कटिंग वगैरे करण्यासाठी.
मी वावळू का मा?
त्यामुळे तिची इच्छा होती की पिऊचं आजच्या दिवशीच टकलं करायचं आहे काही करून, कारण तिनं तिच्या पिऊसाठी ना गोलाईत यायचं पण तिनं कॅन्सल केलं होतं की नाही यायचं म्हणजे मला गोलाईमध्ये, मला अगोदर टकलं करायचं आहे माझ्या लेकीचं.
हे का वावळ?
त्यामुळे ती बसली घरी. आमच्या आम्ही गेलो सगळ्या पोरी घेऊन. एवढा बारदाना घेऊन आम्हाला गोलाईत जायला नको वाटत होतं, कारण हे कमीत कमी पाच पोरी आणि आम्ही दोघीजणी, आम्ही तिघीजणी, एवढे जण गोलाईत जायला नको वाटत होतं. पण पोरींचं कसं असतं की माझ्या माझ्या मनावर ड्रेस घ्यायचा, मला असला घ्यायचा, मला तसला घ्यायचा, तुम्ही आणलेले पसंत येणार नाही आम्हाला, म्हणून काय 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 म्हणून ते निघाले होते आमच्यासोबतच. म्हणलं चला, मग त्यांचे ड्रेस वगैरे घेतल्याच्यानंतर म्हणलं चला तुम्हाला रिटर्न पाठवू आणि नंतर आम्ही मागे बसू. तर तेवढ्यात भावाची गाडी आली होती, कारण त्याचं कुठंतरी भाडं होतं, तर तो आला होता घरी. इथं वहिनीचं चालू आहे की गजू काहीतरी आगाऊपणा करत होता, तर त्याला मारायला त्या रागराग रिटर्न गेल्या होत्या. एक चापट मारली पण त्याला. तर सगळ्यांनी म्हणजे काहीतरी काहीतरी म्हणून निघालो आम्ही फायनली आता गोलाईमध्ये. गजूला आणि गोल्याला घरी ठेवलं होतं, कारण ह्याच मोठ्या मोठ्या पुरी एवढ्या मोठ्या आमच्यासोबत होत्या की त्या बारक्यांना अजून कुठं घ्यायचं. त्यामुळे त्या दोघाला म्हणली की आई घरी ठेवून जावा. आणि रागिणीची पोरगी हो तिला पण सोबत आणलं होतं, कारण तिला पण घरी ठेवायचं होतं, पण तिच्या ड्रेसाचं माप कळालं नसतं. त्यामुळे आम्ही आता बघा आम्हाला गोलाईत आणून सोडलं भैयाने आणि आम्ही निघालो आहे आता गोलाईमध्ये शॉपिंग करायला. पहिलं आम्ही मुंबई स्टॉपमध्ये आलात, कारण तिथूनच तिथंच त्यांना जसे पाहिजे तसे स्टॉप भेटणार होते. त्यांनी आधीच ठरवून ठेवलं होतं की मुंबई स्टॉपमध्ये जायचं म्हणून. तर इथे बघा एका चढून एक स्टॉप आहेत, कसले म्हणेल असले स्टॉप आहेत, पण पोरींना काही पसंत पडत नव्हते. हे घ्या नको, ते घ्या नको, ते घ्या नको, आब्बा बाबा काय सांगायचं हेच नाही. त्यांच्यासोबत शहाण्याने कधीच शॉपिंग करायला जाऊ नये असं मला तर वाटतं. तर तरी पण आता आलो होतो, कारण आता ड्रेस घ्यायचं म्हणल्यावर किती बी राग आला तरी पण राग कंट्रोल करावाच लागतो, नाही म्हणून जमतच नाही. तर बघा इथं आमची शॉपिंग वगैरे चालू आहे, बघायला चालू आहे. तर इथं म्हणजे आता चौघी पुरी होती आमच्यासोबत, तर चौघी जणीला ना चार दुकानातून वेगवेगळ्या घेतले, कारण कुणीच एकाने एका दुकानात पसंत केलं नाही. एका दुकानात समूने घेतलं, म्हणजे शिवानीने घेतलं एका दुका दुकानातून कार्तिकने घेतलं आणि एका दुकानातून आदितीला आणि समूला घेतली. तरी त्यांना दोन दोन
कपडा आता आता.
मम्मी.
प्रत्येकानं. तर शिवानीला एवढं अख्ख्या दुकानामध्ये एकच टॉप पसंत आला, तो म्हणजे हा जीन्सवरचा.
हम्म, छान वाटायला शिवानी जीन्सवर मस्त वाटायला.
हा एक घालून बघितला तिने, हा घे म्हणली तर म्हणली नको, मला नाही आवडला हा. तर मग हा काढून ठेवला आणि पांढरा एक स्टॉप घेतला फक्त, आणि बाकीचा एक स्टॉप घेतला तो दुसऱ्या दुकानातून घेतला तिला. तर असं म्हणलं जाऊ दे आता शेवटी त्यांनाच घालायचं आहे, कसले घ्यायचे तसले घ्या म्हणून त्यांच्या मनावर सोडून दिलं होतं. पण शिवानीने एक स्टॉप काही मनावर घेतला नाही, कारण तो कोणालाच आवडला नाही. तर आता आलो दुसऱ्या दुकानामध्ये. इथं पोरी काय माझं ऐकतच नव्हत्या, ही नको ती नको ती नको ही करत. बघा छान आहे समोर, राहू देऊ ग, नको आहे काय करू. घेतलं एक मनावर तरी. हां, तर शेवटी त्यांना जेव्हा फोटो काढून दाखवलं तेव्हा त्यांनी ड्रेस पसंत केले. तर हा हे आमचं दुसरं दुकान आहे. तर आता इथं दोघी जणी आलो.
तुम्हाला काय खायचंय?
आता परी भूक लागली भूक लागली करत होती, बराच वेळ आम्ही फिरत होतो, त्यामुळे तिला खूप भूक लागली होती, तिला वडापाव खायचा होता.
तुम्हाला काय खायचंय मामी?
दुसऱ्या दुसऱ्या दुकानात जायचं होतं पाणीपुरी खायला, कारण ही गोलाईमध्ये एक फेमस गाडा आहे, तेच सगळे पाणीपुरी खातात आमच्या घरातली.
मेन्यू घ्या बरं.
पण परी काय ऐकतच नव्हती.
म्हणजे रेट बी आणि ग- काय ते मेन्यू बी कळतंय.
हे दुकान तिथं शेजारी होतं, म्हणून म्हणलं चला सगळ्या सगळ्यालाच आता एकासारखं म्हणजे कोणाला जे पाहिजे ते ते खातील म्हणून एकाच दुकानात गेलो.
अगं छान आहे ग.
परीला आणि समूला वडापाव आवडतो, त्या दोघांनी वडापाव घेतला आणि बाकी आम्ही सगळ्यांनी पाणीपुरी खाल्ली, सगळ्यांनीच पाणीपुरी घेतली. आणि ह्या दुकानात इतकी गर्दी असते, इतकी गर्दी असते ना की आपापले प्लेट आपणच घ्यावं लागतं, तसा इथं नियम आहे. कारण प्रत्येकाला जर त्यांनीच द्यायचं म्हणलं तर त्यांनी पुढे म्हणजे जे प्लेट आहेत ते बनवायचे कधी, त्यामुळे प्रत्येकाला पाणीपुरीचे प्लेट आपले आपलेच आणावे लागतात. तर त्या दोघीला वडापाव दिला आणि बाकी सगळ्यांनाच पाणीपुरी दिली. तरी त्या पाणीपुरीचे प्लेट द्यायचं काम माझ्याकडेच लागलं होतं, कारण मीच त्यांना दुकानात आणलं होतं, त्यामुळे मलाच ते काम पडलं, मलाच त्यांना वडापाव द्यावं लागलं. इथं शिवानीला तिखट लाग इथं शिवानीला तिखट लागत होतं, भरपूर तिखट लागत होतं, तरी तिची खायची काय मिठी नव्हती, मिठी सोडत नव्हती ती, कारण तिला इतकी पाणीपुरी आवडते, इतकी पाणीपुरी आवडते ना, त्याच्यापुढे तिला सोनं जरी ठेवलं ना तरी ते सोनं बाजूला करेल, पण आधी पाणीपुरी खाईल, एवढी तिला पाणीपुरी आवडते. किती तिखट लागत होती तरी ते खायचं काय हाल सोडत नव्हती. तर इथे बघा आमचं सगळ्याचंच पाणीपुरी खायला चालू होतं. बाहेर आलो ना तर काहीतरी खाणं हे फिक्स असतं, म्हणजे असतंच प्रत्येकाचं. मला पण पाणीपुरी आवडते खूप, नाही असं नाही. तर इथं शिवानीचा व्हिडिओ करायला चालू होतं खातानाच, मी तिला नको नको बोलत होते, पण ती काय ऐकतच नव्हती. तर आता आम्ही पाणीपुरी वगैरे खाऊन निघालो आहे बाहेर. आता प्रत्येक ठिकाणीच व्हिडिओ करायला पॉसिबल होत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी हातात मोबाईल घेऊन फिरायचं, गोलाईत गर्दी इतकी असते ना, खूप गर्दी असते, त्यामुळे कट करत करत व्हिडिओ शूट केले होते आम्ही. डायरेक्ट आम्ही आता ह्या दुकानात आलो होतो, म्हणजे तिथे शेजारलाच होतं हे पण दुकान जवळच. थोडंसं पुढे गेले ना, गेल्याच्या नंतर पुरींना कानातले गळ्यातले काय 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 घ्यायचे होते शॉपिंग त्यांना, त्यामुळे आम्हाला ह्या दुकानात आणलं होतं. तर ह्या दुकानातून आम्ही तिघीने तीन क्रीम घेतल्या. म्हणजे ते बोलले की जेव्हा आपण अंग घासतो तर तेव्हा दगडाची गरज लागणार नाही, एवढा छान क्रीम आहे हे तुम्हाला दाखवेल मी पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी लावणार आहे तेव्हा. तर ज्या नवीन ट्यूब निघालेत म्हणले त्यांनी, तर त्या ट्यूब घेतल्या. त्या दोघीला काय पर्स वगैरे घ्यायचं ते घेतल्या, कोणाला काय कानातलं घ्यायचं हे घ्यायचं ते. हे गोलाईत आलं ना एवढी शॉपिंग होते, एवढी शॉपिंग होते ना की पैशाचा कुणीच विचार करत नाही. पैसे आपल्याजवळचे किती खर्च येतात आणि किती महाग राहतात ह्याचा पण भान राहत नाही बाजारात आल्याच्या नंतर.
ह्यांच्या पर्स पण मला खूप आवडल्या होत्या, खूप म्हणजे खूप छान होत्या. पण माझ्यापाशी असल्या गोष्टीची काहीच चव राहत नाही, त्यामुळे मी काही घेतली नाही. कारण माझ्याकडे अडकवायची एक होती बास म्हणलं, तेवढीच नको जास्त घ्यायची, त्यामुळे मी काही घेतली नाही, त्यांनीच घेतली. तर ते बघा त्या भैयाच्या हातात क्रीम दिसते, तर मी दाखवेल तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये. तर आमच्या बाळूचं काय चालू होतं, इथं छोटे पर्स बघायला चालू होतं आईसाठी, आईसाठी ही पर्स घ्या, आईसाठी पर्स घ्या चालू होतं. पण आमच्या आईनं असले पर्स काय केव्हा वागविले नाही, त्यामुळे वाग तिनं घेतली पण नसती, म्हणून नाही घेतले, ठेवली तसंच जाऊ द्या म्हणलं नको. तर किती वेळ झाला, कमीत कमी अर्धा पाऊण तास झाला आम्ही ह्या दुकानात होतो. ह्यांची शॉपिंग काही सरत नव्हती, एकाचं एक एकाचं एक एकाचं एक वाढतच चालत होतं. आपण जेव्हा मेकअप करतो ना तर तेव्हा चेहऱ्यावरचे जे डाग असतात तर ते डाग दिसू नये त्यासाठी पण त्यांच्याकडे एक छोटीशी ट्यूब होती, जी आपल्या डोळ्यात घालायची ट्यूब असते ना तशी ट्यूब होती छोटीशी पाच पाच रुपयाला. आणि केस पण सिल्क होण्यासाठी एक गोळी होती, ती गोळी पण फोडून केसाला लावायची होती. असं बरंच काही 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 वेगवेगळे ते ब ते भैया आम्हाला दाखवत होते, त्यामुळे आमचा बराच टाईम गेला तिथं. तर तिथून आलो आहे आता गो तर तिथं बरीच शॉपिंग केली आणि नंतर आम्ही आलो इथं गोलाईमध्ये. गोलाईमध्ये पण आपले अंबाबाईची तुळजापूरचीच देवी आहे इथं पण. कधी जेव्हा जुनं पुराणं लातूर होतं तेव्हा काहीच म्हणजे लातूर पूर्ण तयार पण नव्हतं झालं तेव्हापासूनची देवी आहे. बरेच म्हणजे जे गेले जे म्हणतात तर तशीच देवी आहे गोलाईतले मेन. त्या गोलाईमध्ये अठरा रस्ते आहेत, मी तुम्हाला मागं पण बोलले होते की या गोलाईमध्ये अठरा रस्ते आहेत.
हे मम्मी मी चालले.
तर त्याच मध्य भागात गोलमध्ये ही देवी देवीचं अधिष्ठान आहे. तर इथं बरेच जण येतात पाया पडायला देवीला, कारण प्रसिद्ध देवी आहे ती गोलाईतली लातूरची. तर आता सगळे जिकडे तिकडे गेले होते, मी आणि आदितीच मागं राहिलो होतो, कारण आदितीला अजून एक ड्रेस घ्यायचा राहिला होता, एक फक्त समोबरोबर घेतला होता. प्रत्येकाला ह्यावेळेस दोन दोन ड्रेस घेतले होते, आम्ही दोघी मागच राहिलो होतो. फिरून फिरून आम्हाला खूप बोर झाला होता आणि तहान पण लागली होती, पण पाण्याचा काही मेळ लागला नाही आम्हाला कुठं. त्यामुळे म्हणलं की चला ज्यूस घेऊ, त्यामुळे आदितीनं आणि मी ज्यूस घेतलं आणि आम्ही आलो आता रिटर्न घरी. तर आम्ही चाललो आहे आता घरी, आम्ही आता घरी चाललो आहे. मी आदितीला म्हणलं होतं की आदिती कोणाला सांगायचं नाही आपण ज्यूस पिलेलं, कारण कसं पोरींना वाटेल की बाबा तुम्ही दोघी मागं राहिला म्हणून तुम्ही पिलं आणि आम्हाला नाही दिलं असं वाटेल. त्यामुळे मी तिला बोलले होते की नाही सांगायचं. ती मला म्हणे की माऊ व्हिडिओ कशाला करते, मी मला आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ कोणी बघणार नाही, त्यामुळे आम्ही करून ठेवला होता. तरी छोट्या बहिणीने व्हिडिओ बघितला, म्हणलं जाऊ द्या आता म्हणलं बघितला.
हॅलो ताईंनो, तर आता बघा संध्याकाळच्या दहा वाजलेत आता.
तर आता आम्ही निघालो घरी.
तर आता आम्ही आलोय गोलाईतून. आता म्हणजे अर्धा तास झाला आलोय, पण व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता. बाळूपाशी मोबाईल होता. मी इथं आले ना, माझा मोबाईल माझ्यापाशी कधीच नसतो. शिवानीच्या हातात झालं की बाळूच्या हातात, बाळूच्या हातात झालं की समूच्या हातात. समू जास्त कारण मोबाईल घेत नाही, कारण तिला जास्त मोबाईलचे येत नाही समूला. पण शिवानी आणि बाळू, अरे बापरे, माझ्यापाशी काही मोबाईलच ठेवत नाहीत, सारखं त्यांच्याकडे मोबाईल असते. नाहीतर मग घरात कोणी घरात कुठेतरी पडलेला असते, एका कोपऱ्याला माहिती होत नाही. त्यामुळे मला मोबाईल म्हणजे जास्त मोबाईल हातात नसल्यामुळे ना मला व्हिडिओ एंड करता करताच नाही आला लवकर. तर आज गोल्यात गेल्यामुळे आज आम्ही तीन वाजता गोल्यात गेलतो. तर आता आम्हाला यायला साडेनऊ वाजल्या होत्या, साडेनऊ वाजता गोलाईतून आलो आहे. आणि काय काय शॉपिंग केली आहे काय नाही हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर चला मी व्हिडिओचा एंड करते आता, कारण जेवायला बोलवायला मेंबर आले. हे बघा <laughs> त्यामुळे आता जेवण करायचे आम्हाला. तर चला, मी व्हिडिओचा एंड करते आता. Shri Swami Samarth, bye, good night. <laughs>